नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खमंग व खुसखुशीत अशी कांद्याची कचोरी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कचोरी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण कचोरीचं सारण बनवून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. तेल इथे छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा जिरा टाकून घेते, 1 चमचा तीळ, 1 चमचा धने. आता याच्यामध्ये 3 मीडियम साईजचे कांदे मी चिरून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. कांदा इथे छान असा परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर. मसाला व्यवस्थित परतून घेऊयात. आता याच्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ टाकून घेऊयात. बेसन पीठ मंद आचेवरती भाजून घेऊयात. चवीप्रमाणे मीठ. बेसन पीठ इथे छान असं भाजलं गेलेलं आहे. गॅस आता बंद करूयात. कचोरीसाठी लागणारं सारण इथे तयार झालेलं आहे. सारण इथे मी प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेलं आहे. कचोरीसाठी आता आपण पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मी इथे 1 वाटी मैदा स्वच्छ चाळून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ, त्याच्यामध्ये 1 चमचा ओवा टाकून घेऊयात, 1 चमचा तुपाचं मोहन. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. आता एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुपामुळे आपली कचोरी खुसखुशीत बनते. थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊयात. पीठ मळताना पीठ आपल्याला खूप असं घट्ट मळायचं नाहीये. पीठ इथे माझं मळून झालेलं आहे. 10 मिनिटांसाठी पीठ आपण झाकून ठेवूयात. 10 मिनिटांनंतर पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. आपण एकदा याला मळून घेऊयात. कचोरी बनवायला घेऊयात. इथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे.
पिठाची अशी वाटी बनवून घ्यायची आहे आपल्याला. पिठाची मी इथे वाटी बनवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये कचोरीचं सारण भरून घेऊयात आणि मोदकाप्रमाणे याच्या सर्व बाजू बंद करून घ्यायच्या आहेत. हे जे शिल्लक राहिलेलं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने कचोरी बनवायची आहे. अशा पद्धतीने मी इथे कचोरी बनवून घेतलेली आहे. कचोरी इथे मी तेलामध्ये सोडून घेते. कचोरी तळताना गॅस नेहमी कमीच ठेवायचा. मंद आचेवरती कचोरी मी इथे तळून घेते. कचोरी इथे छान अशी एकसारख्या रंगावरती तळलेली आहे. आता मी यांना काढून घेते. गरमागरम कचोरी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.